मित्रांनो नमस्कार. भाजप 400 जागा सोडा, 150 जागासुद्धा जिंकून येणं अवघड, मोठं आव्हान असणार. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भाजप लोकसभेच्या 400हून अधिक जागा जिंकण्याचा दावा करत असले तरी प्रत्यक्षात त्यांच्या 150 जागाही निवडून येणार नाहीत, असा मोठा दावा वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी केला आहे. मतदार भाजपला धडा शिकवण्याची वाट पाहत असल्याचे ते म्हणाले. भाजपने महाराष्ट्रातील लोकसभेच्या 48 पैकी 45हून अधिक जागा जिंकण्याचे उद्दिष्ट ठेवले आहेत. यासाठी स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी मैदानात उतरलेत. त्यांनी महाराष्ट्र दौऱ्याचा सपाटा लावला आहे. या पार्श्वभूमीवर प्रकाश आंबेडकर यांनी उपरोक्त दावा केला आहे. भाजपने महाराष्ट्रातील 45 जागाचे सोडा, त्यांनी देशभरात 150 जागा जिंकून दाखवाव्यात, असे आवाहन त्यांनी भाजपला केले आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? बहुजन आघाडीचा हा दावा कितपत खरा ठरेल? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.